नाशिकमध्ये इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रात नवे पर्व सुरू. मुंबई नाका येथील वासन चेतक शोरूममध्ये the best Chetak electric 3001 स्कूटरचा भव्य आणि दिमाखदार लॉन्चिंग सोहळा संपन्न झाला. या विशेष कार्यक्रमात स्कूटरचे अनावरण करण्यात आले आणि मान्यवरांच्या हस्ते केक कापून या ऐतिहासिक क्षणाचे स्वागत झाले. बुकिंग केलेल्या पहिल्या सात ग्राहकांना स्कूटरच्या चाव्या मान्यवरांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आल्या. या सोहळ्याला बजाज ऑटो चेतकचे झोनल मॅनेजर श्री भानू वाधवानी, बजाज ऑटो क्रेडिट फायनान्सचे एरिया मॅनेजर श्री बलेंद्र गोर, प्रमुख पाहुणे श्री राजपूत साहेब, वासन समूहाचे ॲडमिन मॅनेजर आसिम शेख, जनरल मॅनेजर श्री मंजूर पटेल, वर्क्स मॅनेजर श्री प्रसन्ना फुलारे, मीडिया ॲडव्हर्टाइजमेंटचे श्री प्रताप पवार यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाला ग्राहकांचा मोठा प्रतिसाद लाभला. वासन समूहाने नाशिकमध्ये इलेक्ट्रिक वाहतूक क्षेत्रात विश्वासाने पाऊल ठेवत नवीन युगाची सुरुवात केल्याचा विश्वास व्यक्त केला. ग्राहकांनी चेतक इलेक्ट्रिक 3001 स्कूटरच्या आकर्षक डिझाईन आणि प्रगत फीचर्सविषयी समाधान व्यक्त करत त्याचे स्वागत केले. या सोहळ्यामुळे नाशिकच्या इलेक्ट्रिक वाहन बाजारात खऱ्या अर्थाने उत्साहाचे नवे पर्व सुरू झाले आहे.
साठी आणि गाडी बघण्यासाठी आलो होतो, पण आम्हाला आज नवीन जे मॉडेल लॉन्च झालं आहे ते खूप आवडलं, त्याचे फीचर्सही खूप आवडले आणि आम्ही लगेच बुकिंग केली, त्याची डिलिव्हरी पण घेऊन जातो, त्याचा आम्हाला खूप आनंद होतोय.
रोल आप गाड़ी के
आज नाशिककरांसाठी खूप आनंदाची बातमी आहे का बजाज ऑटो लिमिटेडने आपली इलेक्ट्रिक वाहन चेतक जी गाडी आहे ती नवीन व्हेरियंट 3001 या नावाने आज आमच्या नाशिक शहरात दाखल झालेली आहे. आणि आज मुंबई नाका इथं वासन चेतक शोरूमला त्या गाडीचे खूप मोठ्या प्रमाणावर मान्यवरांच्या उपस्थितीत चांगल्या प्रकारे अनावरणचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच आज पहिल्याच दिवशी 15 गाड्यांचा जो लॉट आलेला होता, ते 15चे 15 गाड्या आज आमच्या भाग्यवान जे ग्राहक आहेत त्यांना वितरित करण्यात आलेल्या आहे. ही गाडी सर्वात चांगले व्हॅरियंटची बजाज चेतक जी आहे लॉन्च झालेली, तिची बेसिक कॉस्ट 99,900 रुपये आहे. या किमतीपासून या गाडीची सुरुवात होते. हे सर्वसामान्यासाठी पण ही चांगली लाभदायी ठरेल अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो. आणि जे जे आमचे ग्राहक आहे, इच्छुक ग्राहक, त्यांना विनंती करतो, त्यांनी आमच्या वासन चेतक मुंबई नाका, महात्मा नगर, नाशिक रोड, सिडको या शोरूम ठिकाणी संपर्क साधून आपली आवडती बजाज चेतक नवीन व्हेरियंट 3001 ही आपल्यासाठी खूप लाभदायी व भाग्यवान ठरेल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
वासन बजाज येथे आज.
एक चेतकचं नवीन व्हेरियंट 3001 हे याचं लॉन्चिंगचा समारंभ आपला झालेला आहे. या मॉडेलची विशेष वैशिष्ट्य म्हणजे 3001ची गाडी ही सर्वात जास्त बूट स्पेस, 32 लिटरचा बूट, 35 लिटरचा बूट स्पेस त्याच्यात आहे आणि 3.1 litre 1 kgची बॅटरी त्यात लावलेली आहे आणि त्यामुळे तिची रेंज, आता रेंज पण चांगली आहे. जवळजवळ 127ची रेंज त्याला भेटते आणि चार्जिंग तिचा आहे तो 3.80 याच्यात ती चार्ज होऊन जाते लवकरात लवकर. फास्ट चार्जिंग आहे गाडीला आणि लो मेंटेनन्स, कमीत कमी मेंटेनन्समध्ये ही गाडी आहे.